दरवर्षीप्रमाणे यंदाही सावरकर नगर येथे राहणारे विनोदकुमार जाजू यांनी गणेशोत्सवानिमित्त सजावटीच्या माध्यमातून जनजागृतीपर संदेश दिला आहे. स्वच्छतेचे धडे देणारा संदेश यंदा जाजू कुटुंबियांनी देखाव्यात साकारला आहे. यंदा गणेशोत्सवाचं अठ्ठावीसावं वर्ष आहे. परिसरातील नागरिकांनी आपला परिसर स्वच्छ ठेवून भारत सरकार व Thane महानगरपालिकेला योगदान देण्याचं आवाहन प्रामुख्याने या देखाव्यात साकारण्यात आलं आहे. विशेष म्हणजे सफाई कर्मचारी यांच्या कार्याचं कौतुक देखील यामध्ये करण्यात आलं आहे. त्यामुळे विनोदकुमार जाजू यांच्या या संकल्पनेचं कौतुक परिसरात होत आहे.
माझं नाव विनोद कुमार रामेश्वरलाल जाजू. मी गेल्या सत्तावीस वर्षापासून आमच्या घरामध्ये गणपती बाप्पाचं डेकोरेशन आणि सजावट करत असतो आणि दरवर्षी माझ्याकडे वेगवेगळी थीम असते, जेणेकरून समाजामध्ये वे वेगळा संदेश गेला पाहिजे. हा आमचा ह्या सजावटीपासूनचा उद्देश असतो दरवर्षी. आणि दरवर्षी माझी वेगवेगळी थीम असते. आणि ह्या वर्षी आम्ही स्वच्छता अभियानाच्या हिशोबाने, म्हणजे कचरेवाले, आपण जे कचरेवाले म्हणतो ना, आपण काय म्हणतो, घरामध्ये जेव्हा कचरावाला येतो किंवा म्युन्सिपाल्टीवाले येतात तर आपण सरळ सांगतो कचरेवाला आला. तर खऱ्या अर्थाने तो कचरेवाला नसून कचरेवाला कोण आहे तर आपण आहोत. कारण आपण गल्ली गल्लीमध्ये, शहरामध्ये, बिल्डिंगच्या परिसरामध्ये, घराच्या आजूबाजूला आपण कचरा फेकत असतो आणि खऱ्या अर्थाने कचरेवाले आपण आहोत. त्या कचरेवाल्याला योग्य आणि व्यवस्थित त्याला संबोधलं गेलं पाहिजे. त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कचरावाला नसून तो एक सफाई कर्मचारी आहे आणि तो आपल्याला सुविधा देत असतो. Thane महानगरपालिका झाली किंवा वेगवेगळ्या ग्रामपंचायत झाल्या, जिल्हा परिषद झाल्या, त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी असे पद्धतीने हे कचऱ्याचं नियोजन होत असतं. आणि संत गाडगे बाबा, आदरणीय आपले पंतप्रधान मोदीजी आणि राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांनी स्वच्छता अभियानावरती खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि त्या कार्याच्या हिशोबाने त्यांचं सगळं जे काही स्वच्छता अभियानावरती आहे तर ते आम्ही इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझा मुलगा जेव्हा हा झाला तर दरवर्षी तो ज्या पद्धतीची कृती करत असतो त्या पद्धतीचा माझ्या घरामध्ये देखा गणपती सजावटचा मी देखावा सादर करत असतो. ह्या वर्षी तो घरामध्ये घाण कचरा इकडे अत्रस्त्र फेकत असतो, तर त्याची बहीण आणि त्याची आई दोघंजण मिळून त्याला कचऱ्याचा आणि स्वच्छतेचं त्याला धडे देत असतात. आणि हे डोक्यात ठेवून आम्ही ह्या वर्षी स्वच्छता अभियानावरती स्वच्छता कशी राखायली राखली पाहिजे हा त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. त्या हिशोबाने आम्ही ह्या वर्षी गणपती बाप्पाला हीच मागणी करतो की गणपती बाप्पा आपला परिसर आणि आपल्या लोकांना वेगवेगळ्या कचऱ्याचं वर्गीकरण व्यवस्थितपणे करून ते आपल्या आपल्या वेगवेगळ्या डब्यांमध्ये कचऱ्याचं वर्गीकरणच्या हिशोबाने त्यांनी कचरा ड्रम केला पाहिजे.